मी अजून एक आव्हान करतो की मथुर आणि सर्जे ही जोडी पळणार आहे, तर निंबाळकर सर त्यावेळेस होते, आज निंबाळकर सर आपल्यात नाहीत. तर निंबाळकर सरांच्या कुटुंबाने अंकिताताई, अंकुरन आणि त्यांच्या पूर्ण परिवार तसंच सर्जांचे जे फॅन जी नियोजन करणार आहेत त्या सर्वांनीच उपस्थित राहावे, तसेच मथुरच्या बी सर्व चाहत्यांनी या मैदानाला उपस्थित लावावे.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक सोळा जुलै आणि सतरा जुलै रोजी भव्यदिव्य असं जुनं पा हिंदकेसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाट्याचं मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आलं आहे, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे आणि हे मैदान कशा पद्धतीनं होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या समवेत या मैदानाचे प्रमुख आयोजक माळशिरस नगरपालिकेचे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरेत. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आप्पा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? या मैदानाला जुनी परंपरा आहे, कशा पद्धतीने ह्या मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी चालू आहे. कालपासून ऑनलाईन नोंदणी आम्ही चालू केलेली आहे. मैदान हे माळशिरस म्हसवड रोडवर गारवडपाटी या ठिकाणी असून परवा एक दोन दिवसापूर्वी एक मैदान इथं झालेलंच आहे. त्यामुळं नव्वद शंभर टक्के बैल मालकांना हे मैदान फाटी माहीत झालेले आहे.
जे आपलं हिंदकेसरी बैलपोळा मैदान संपन्न झालं होतं त्यात
हां, हिंदकेसरी बैल मैदान जे झाले त्याच फाटीवर हे मैदान आयोजित केलेलं आहे.
आप्पा, ते मैदान संपन्न झाल्यानंतर बऱ्याच बैलगाडी मालकांनी या फाटीच्यामध्ये काही त्रुटी होत्या त्या संदर्भातले फोन केले होते, तुम्हालाही कमेंटही आल्या होत्या अनेक यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये. तर काय काय पहिल्या काय तुम्हाला सूचना आल्या होत्या ते सांगा.
आम्हाला सगळ्यात महत्त्वाची सूचना आली की परवा जे मैदान झालं त्या मैदानात मैदान अतिशय सुंदर झालं, प्रत्येक बैलगाडी मालकांनी सांगितलं.
बरोबर,
फक्त त्यांना एकच अडचण वाटली की जे फाटी जे आपण निकाल रेषेच्या पुढं जे नांगरणी केली ती त्या ठिकाणी दगड पडले होते आणि ते दगड उचललं न गेल्यामुळं थोडीशी नंदीला अडचण येत होती. तर त्यात आम्ही या ठिकाणी जे दगड वेचायचं मशीन आहे ते मशीन लावले. एक वीस एम एमच्या वरचा जो खडा असेल त्या खड्यापासून पूर्ण जेवढा मोठा दगड असेल एकही पूर्ण मैदानात किंवा मैदानासमोर तुम्हाला दगड दिसणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या अगोदर नांगरलं होतं एक अर्धा एकर, आता आम्ही पूर्ण रोडपर्यंत इथून नांगरणार आहे. नांगरून तुम्ही बघताय मशीनद्वारे ट्रॅक्टरद्वारे की पूर्ण आम्ही इथून मेन रोड जे समोरचा रोड दिसतो इथून तीनशे चारशे फुटावरती आहे तिथपर्यंत आम्ही पूर्ण जमीन भुसभुशीत केलेली आहे. त्यामुळं कोणाचाही नंदी त्या रोडपर्यंत जाणार नाही असं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
गाडी आरामात सावकाश थांबेल ह्या पद्धतीची काळजी घेतली जाणार आहे.
काळजी घेतलेली आहे.
आणि त्याच पद्धतीने ओपनचं मैदान, ज्या दिवशी सोळा तारखेला ओपनचं मैदान आहे ते मैदान चालू असतानाच जर आवश्यकता वाटली तर ना- नांगरणी परत केली जाईल का?
हम्म. हम्म. ज्या दिवशी आपलं सोळा आणि सतरा तारखेला दोन दिवस मैदान चालणार आहे, सांगतो ना, जे सोळा तारखेला आम्ही दोन्ही ट्रॅक्टर या ठिकाणी ठेवणार आहे.
परत तास टाकले जातील? हां, तास परत टाकले जातील का? हां
दहा गट पडून पळून आलं ना आम्हाला काय अडचण वाटलीच तर आम्ही नांगराचा ट्रॅक्टर ठेवणार आहे आणि जो दगड वेचायचा जो ट्रॅक्टर आहे तो बी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहे.
हां हां.
पण आता मला वाटत नाही की शंभर टक्के गरज लागणार नाही त्याची, कारण तेवढी आम्ही काळजी घेतलेली आहे. एक दोन दिवस काहीच अडचण येणार नाही.
मित्रांनो, त्या पद्धतीचं सुरू आहे सगळं काम आता.
हा,
त्यानंतर दुसरी अडचण काय सांगितली ती बैलगाडी मालकांनी?
आणि दुसरी अडचण एक दोन छोटी छोटी बोरे बोरी झाडं होती, एकदम छोटी आहे ती, त्या ठिकाणी ते दोन झाडं काढायला सांगितले ती.
हां बर.
आणि त्या दिवशी काय झालं की जे आज तिकडं पंचवीस पन्नास एकराचा बैलगाडीला लावण्यासाठी जागा आहे, पण काही बैलगाडी मालकांनी इकडे आणले पिकअप किंवा काय पलीकडे लावायला आणले किंवा काय निकाल रेषेसमोर काय आणले किंवा समोरनं जात होते, तर त्यांनी त्यांना अजूनही चांगली सोय करून देतो आम्ही.
निकाल रेषेसमोर
उतरायला जे खाली उतरायला जी बैलगाडी पार्किंगला त्या दिवशी अडचण येत होती ती बी आम्ही आता मुरुम टाकून जेसीबीद्वारे तीन चार ठिकाणी आम्ही आज जाण्यासाठी रस्ता करणार आहे, रॅम्प करणार आहे.
रॅम्प रॅम्प करून देणार. आता त्यानंतर तिसरी तिसरी काय अडचण होती बैलगाडी मालकांकडनं तुम्हाला?
तिसरी अडचण आता एक मगाशी आपण एक हे तुमच्याद्वारे आपण टाकलं की दगड वेचायचं काम चालू आहे, त्याची कमेंट वाचले मी.
हां,
त्या कमेंटमध्ये एक काय जणांचं म्हणणं आलं की निकाल रेषा पुढे एक पन्नास फूट बॅरिगेट लावा, म्हणजे पब्लिकची अडचण राहणार नाही. आम्ही पन्नास फूट पुढं बॅरिगेट असं क्रॉस तिरकं लावतोय, जेणेकरून जरी बैल वळाला तर त्या बॅरिगेटची त्यांना काय अडचण येऊ नये.
तिरकं लावणार आहे. बर
अजून एक पन्नास पन्नास फूट दोन्हीकडे बॅरिगेट पुढं वाढवतोय. आणि पब्लिक त्या दिवशी आता पब्लिक कसं होतंय, पब्लिक ह्या हिंदकेसरी मैदान असल्यामुळं पब्लिक त्या दिवशी भरपूर होतं. आता येणाऱ्या सोळा तारखेला पब्लिक भरपूरच राहणार आहे.
बर
परवा थोडंसं पन्नास फुटा होतं, अजूनही आम्ही पब्लिक माटीमाग घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
बर.
काय
त्यानंतर ना पाचवी पाचवी काय अडचण होती? पाचवी अडचण जी
पाचवी अडचण काय सांगितली की पलीकडे बी थोडंसं बॅरिगेट वाढवा म्हणून सांगितलंय.
बर. त्यानंतर ना सहावी जी अडचण तासाची सांग.
हा, सहावी अडचण जी आहे तासाची, जी कुठंच थोडंसं परवा मैदान झाल्यामुळं कचरा पडला आहे किंवा छोटं मोठं जर काय दगड असतील आतमध्ये, फाटीच्या मधोमधच आहे, जर काय असतील ते बी आम्ही उद्या एक दहा लेबर सांगितले, त्या पद्धतीनं आम्ही अजूनही उद्या बाईट देणार आहे.
हां, फाटीच्या आतमध्ये दगड आहेत. हां हां
ही बाईट आम्ही बी मीडियाद्वारे उद्या देणार आहे, उद्या देणार आहे, परवा देणार आहे.
बर फ
बैलगाडी मालकाला एक अर्धा टक्के कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही.
बर
आणि आम्ही आता तीन वर्ष झालं सलग मैदान घेतोय. देशमुख पट्टा एकसष्ट पट्ट्यात जो मैदान आहे जुने हिंदकेसरी, ते आज तागायत कशा पद्धतीने झालं हे पूर्ण महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना माहीत आहे.
बर, पूर्ण झालेलं माहिती आहे सगळं.
हा, फक्त आता ह्या वर्षी असं झालं की पहिल्या वर्षी ही नवीन फाटे असल्यामुळं थोडंसं लोकांचा समज गैरसमज झालेत, पण शंभर टक्के सुधारणा केलेली आहे.
सुधारणा करण्यासाठी थोडासा लक्षात आलं, शंभर टक्के सुधारणा.
एक एक टक्का अडचण कुठली ठेवलेली नाही.
बरं, त्याचबरोबर अजून एक दुसरी बैठक व्यवस्थेच्या संदर्भातली एक अडचण सांगण्यात आली होती.
बैठक व्यवस्थित आपण गॅलरी तर ऑलरेडी ठेवलेली आहे, अजूनही आमचं वाढवायचा प्रयत्न चालू आहे.
हां,
त्या मंडपवाल्याला सांगितलंय, मंडपवाल्याकडे शिल्लक नाही, पण त्याला म्हणलं कुठून अवेलेबल जर झाली तर अजूनही एवढीच ह्याच्या डबलच, आज दीडशे दीडशे फूट टाकले, अजूनही शंभर मिळवते, दीडशे दोनशे फूट मिळवते, अजूनही बाल्कनी आम्हाला तयार करा, गॅलरी करा, म्हणजे प्रेक्षकांची बसण्याची सोय होती.
सामान उपलब्ध झालं. त्यात अजून एक दुसरी एक अजून सुधारणा सांगितली लाईव्हच्या नेटच्या संदर्भातली त्यांनी.
लाईव्हचं नेट त्या दिवशी शंभरचं नेटची सुविधा केली होती, त्या दिवशी जास्त अडथळा आला नाही, पण थोडाफार येत होता. अजूनही आम्ही शंभरचं वाढवतोय, म्हणजे दोनशे स्पीड केलेला आहे तिथं, दोनशे एम बी बीचं केलेलं आहे, त्याच्यामुळं अजूनही त्या दिवशी अडचण येईल असं वाटत नाही मला.
बरं, दोनशे एम बी पी एसचं केले.
काय पाणी टँकर दरवेळेसच आमचे दोन असते, ॲम्ब्युलन्स बी असते, त्याची काय अडचण नाही.
पाण्याचे टँकर किती असतील तरी सर? ॲम्ब्युलन्स? आता मित्रांनो, ही मुलाखत म्हणजे कसं होतं, पहिल्यांदाच असे आयोजक भेटलेले आहेत की जे बैलगाडी मालकांचं सगळं ऐकून घेत आहेत, कारण की त्यांना त्या पद्धतीनं मैदान करायचं आहे. तर तुम्ही सुद्धा सहकार्य करा, करा खास करून पार्किंगची जी व्यवस्था करण्यात आली त्या पद्धतीने सहकार्य करा. निकाल रेषेच्या पुढे जी रस्ता आहे किंवा जी पुढे जागा आहे मोकळी, त्याचं ती गाड्या पार्क केल्या जातात, पिकअप ही ती त्यांच्यावर कशी काय?
परवाच्या मैदानात काय झालं की भोंगाची गाडी ज्यावेळेस गटाला सुटली त्यावेळेस त्याच बरोबर एक पिकअप आलेला आहे.
हां
पिकअप आल्यानंतर ते पिकअप इकडून तिकडे आपल्या बैलगाडी क्षेत्रातलंच पिकअप होतं.
हां
तो रस्ता जो आहे तो काय वाहणार रस्ता नाही, वाहतुकीचा रस्ता नाही, तो काय असा रस्ता ह्याचा आहे.
बरं.
तर भोंगाची जी गाडी आली ती पिकअपला धडकली, त्याची चर्चा उलट सुलट भरपूर चर्चा झाली. पण आता मिलिंद शेठ भोंगाचे मालक जे आहे ते मिलिंद शेठ पाटील, त्यांचा आणि माझा आता साधा कॉल बी झाला आहे. मैदान पाहण्यासाठी त्यांनी व्हिडिओ कॉलवर मला बोलले, त्यांनी जे आम्ही जे आमचं काम चालू आहे ते त्यांना मी व्हिडिओ कॉलद्वारे दावलं, त्यांना एकदम आवडलं की खूप छान मैदान बनवलं आहे, म्हणले जसे आमची अपेक्षा होती तसं बनवलं आहे. तर त्यांनी सांगितलं की शंभर टक्के भोंगा सोळा तारखेला पळायला येणार आहे, त्याच्यामुळं काय काळजी नाही, बैल व्यवस्थित आहे किंवा काय अडचण नाही.
वरती या मैदानाची चर्चा आहे, खास चर्चेचा विषय जो चाललेला आहे तो सांगा काय?
या वेळेस असं अ, अशी चर्चा मैदानाची एक सगळ्यात मोठी झाली की या ठिकाणी मथुर आणि सर्जा या वर्षी अ, जी गेल्या दोन वर्षाची बुलेटचं जी मानकरी झाला, अ, प्रथम अ, आमचं ज्यांना आम्ही हे आयोजन केल्यानंतर अ, आमच्या हिंदकेसरी मैदानाचं राहुलभाई पाटील यांचा अ, मथुर आणि स्वर्गीय निंबाळकर सरा सरांचा सर्जा यावेळेस त्यांनी आमच्या बुलेटचा मानकरी झाले.
हं.
आज राहुल दादांनी संजित सर निंबाळकरांच्या आठवणीसाठी आज ती जोडी या मैदानात सोळा तारखेला पळणार आहे. त्याच्यामुळं त्या ती जोडी पळणार आहे, कमीत कमी पाच हजार तरी पब्लिक त्या जोडीसाठी किंवा त्या आकर्षणासाठी पळणार आहे. आणि मी मी अजून एक आव्हान करतो की मथुर आणि सर्जे ही जोडी पळणार आहे, तर निंबाळकर सर त्यावेळेस होते, आज निंबाळकर सर आपल्यात नाहीत. तर निंबाळकर सरांच्या कुटुंबाने अंकिताताई, अंकुरण आणि त्यांच्या पूर्ण परिवार तसंच सर्जांचे जे फॅन जी नियोजन करणार आहेत त्या सर्वांनीच उपस्थित राहावे. तसेच मथुरच्या बी सर्व चाहत्यांनी या मैदानाला उपस्थित लावावे.
आता आपण वळूयात आप्पा या मैदानाच्या बक्षिसाकडं. जे सोळा तारखेचं ओपनचं मैदान होणार आहे त्याचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आज या ठिकाणी ओपनसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आम्ही ठेवलेला एक लाख अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं ठेवलेला एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक पंचावन्न हजार, चतुर्थ एकतीस हजार रुपये, पाचवे एकवीस हजार, सहावे पंधरा हजार, सातवे अकरा हजार रुपये.
बर
तसेच या ठिकाणी आम्ही क्वार्टर फायनल बी ठेवलेला आहे. क्वार्टर फायनलसाठी प्रथम क्रमांकाचा अकरा हजार ओपनला, द्वितीय नऊ हजार, तृतीय सात हजार, पंच चतुर्थ पाच हजार आणि पाचवे सहा हजार, सहा हे च पाचवे तीन हजार, सहावे आणि सातवे दोन दोन हजार.
बर
तसंच प्रत्येक जे फायनलचे आणि क्वार्टर फायनलचे जे बैलगाडी मालक आहेत एका बैलगाडी मालकाला दोन ढाली देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
एकाला दोन,
हां, एका गाडीला दोन ढाली, क्वार्टरला सुद्धा एका एका बैलगाडीला म्हणजे दोन्ही बैल मालकांना सेपरेट सेपरेट आली, प्रत्येकी दोन ढाली असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हम्म दोन, हां, एका गाडीला दोन डाले आहेत, एका गाडीला दोन डाले असणार.
हां, दोन ढाली नियोजन केलं.
त्याचबरोबर गाड्यांची संख्या वाढली तर बक्षिसाच वाढ होईल.
हां, गाड्यांची संख्या जर वाढली, आज गाड्यांची जर आम्ही सात बक्षीस या ठिकाणी केलेत, जर गाडी अपेक्षित जर झाली तर त्या ठिकाणी जशी गाडी जी काय जास्त हे होईल तसं आम्ही सात आठ नऊ दहा पर्यंत बक्षीस करणार आहे.
बरं, गाडीची संख्या बघून तर सेमी पण वाढणार मग, आणि क्वार्टर फायनलला पण बक्षीस वाढवलं
हां हां, सेमी पण वाढणार आणि क्वार्टर फायनलला तीन बक्षीस वाढणार आणि फायनलला तीन वाढणार. तसंच आम्ही ढालीचं नियोजन केलं आहे, अजून एक्स्ट्रा सहा सहा ढाली आम्ही एक्स्ट्रा सांगितलेले आहेत.
सांगितलेलं आहे. बरं, त्याचबरोबर आदतच्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
हां, आदतचं मैदान प्रथम क्रमांकाचं आहे एक लाख रुपये, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार रुपये, चतुर्थ एकतीस हजार, पाचवे बक्षीस आहे एकवीस हजार, सहावे पंधरा आणि सातवे अकरा हजार.
अकरा हजार.
तसेच क्वार्टर फायनलसाठी प्रथम सात हजार, द्वितीय पाच हजार, तृतीय तीन हजार, चौथे पाचवे सहावे सातवे दोन दोन प्रत्येकी दोन हजार रुपये आणि त्यांना बी प्रत्येकी दोन डाले.
आणि त्याच ओपनचा किती पल्ला ठेवण्यात आलाय आप्पा?
ओपनचा एक हजार फूट पल्ला आहे, आदतचा एक शंभर फूट कमी करणार आहे.
आणि आदतला शंभर फूट कमी करणार आहे. त्याचबरोबर ज्या बैलगाडी मालकांनी सूचना केल्या त्या सूचनांचं तुम्ही सुधारणा करताय.
जी आम्हाला परवा दोन दिवसापूर्वी मैदान झालं, मैदान एकदम छान पद्धतीने झालं, प्रत्येकाने सांगितलंय. अडचणी दोन सांगितले ते की एक नंबर फाटीव चिमणी आणि पाखरेची गाडी फॉल झाली पब्लिकमुळे, ती एक आम्ही शंभर टक्के काळजी घेईन.
हां हां
आणि दुसरी एक अडचण आम्हाला सांगितली की थोडीशी दगड बाहेर निघली होती, पण थोडीशी म्हणण्यापेक्षा आम्ही त्याच्यात एक छोटासा खडा सुद्धा ठेवला नाही. तुम्हाला अजूनही थोड्या वेळाने जाताना अजून एकदा ते व्हिडिओ घ्या तुम्ही.
बरं, त्याचबरोबर त्याचबरोबर आता तुम्ही एवढ्या सुधारणा करताय, एवढा खर्च करताय, तर सगळ्यांना आव्हान काय करताल तुम्हाला सहकार्य करण्यासाठी?
मी सर्व बैलगाडी मालकांनी जे आता मला दोन दिवसात बऱ्याच जणांचा फोन आलं की किरकोळ अडचणी आहे ती मला सांगितलेली आहे. त्या फाटी आमची हे नवीनच होती, आता प्रत्येकाला फाटी माहीत झालेली आहे. प्रत्येकाला एकच आव्हान करतो की नोंद जास्तीत जास्त आज आणि उद्या दिवसात करा. काय नोंद जर आज उद्या केली तर आपल्याला लॉट लवकर काढायला सोपं पडतंय. जर ऑनलाईन नोंद काय होतं, शेवटच्या दिवशी सगळ्यांनी जर एकदम करायला गेलं तर पेमेंट सगळ्यांना पोच येत नाही, पेमेंट लोड होतो, पेमेंट लोड होतो. आणि जर त्या कारणासाठी नंतर काय करावं लागतं, पेमेंट अडकून बसलं, पेमेंट नाही आलं, स्क्रीनशॉट टाकते, ती अडचण आली तर नोंद आपली गरज नसताना उशीर करावा लागतो. मग संध्याकाळी नऊ दहा अकरा वाजले तर मग काही वेळेस आपल्याला सकाळी बी लोट काढायची वेळ येते. म्हणजे पाठीमागच्या वर्षी आपलं असं झालं की शेवटच्याच दिवशी लोड सगळी करते. जर एक दोन दिवस ज्याचं पैरं झाले त्यांनी नोंद करायला काय अडचण नाही ना. आता गाडीची नोंद चालू आहे, आज काल आजपासून चांगली चालू आहे, पण तरी नोंद आजची एक पन्नास साठ झाली आणि ओपनची बी सत्तर झाली, सत्तर नोंद झाली या कालच्या दिवसात.
किती नोंद झाली आता ओपनला? किती ओपनची? सत्तर. बरं, सत्तर कालच्या दिवसात चांगली नोंद. आणि आज सुधारणा केल्यानंतर पहिली आपण एक बाईट टाकली, त्यानंतर काय बैलगाडी मालकांचे फोन आले का, काय सांगितलं?
हम्म. हो आले गे तिघा चौघांचे. मला स्वतः भोंगा मालकाचे मालक मिलिंद शेठ पाटील त्यांच्या एका मित्रांचा फोन आला अगोदर. नंतर मी स्वतः मिलिंद शेठ पाटलांना बोललो की त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे हे दाखवलं. मी दाखवल्यानंतर त्यांना एकदम चांगलं वाटलं, छान केलेलं आहे म्हणले. मी स्वतः बी येणार आहे आणि भोंगा या नंदीला बी घेऊन येणार आहे पळण्यासाठी.
बरं, मालकांना काय आव्हान करतात?
सर्व बैलगाडी मालकांनी एकच आव्हान करतो की आज उद्या जास्तीत जास्त संख्येने नोंद जेवढी करता येईल, शेवटच्या दिवशी जी अडचण आली जर लॉट निघले तर नंतर फोन करते आमची एक पावती टाका, आम्हाला काहीतरी ॲडजस्ट करा, त्यापेक्षा जेवढं लवकर करता येईल तेवढी नोंद करा.
मित्रांनो, आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने लवकरात लवकर नोंद करा. आता आपण वळूया मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो शंभर टक्के. की चिठ्ठ्या काढताना आम्ही लहान मुलांना डोळ्याला पट्टी बांधूनच आम्ही चिठ्ठ्या काढणार आहे.
बर.
हां, ते एक सांगायचं राहिलं. लाईव्हद्वारे आम्ही प्रयत्न करणार आहे की समोरचं एक कॅमेरा आणि पाठीमागनं चिठ्ठीचं नाव दिसावं ह्या पद्धतीने बी चिठ्ठी निघली पाहिजे असं बी आम्ही नियोजन करणार आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी करणार आहे.
ओपन आणि आदतच्या नियमांच्या संदर्भामध्ये ओपन आणि आदतला या मैदानामध्ये निकाल कशा पद्धतीने दिला जाईल, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो आयो पुढे राहील त्या आयोगावर निकाल दिला जाईल.
हां, एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट जातील.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद केली जाईल आणि त्या ड्रायव्हरवर आम्ही स्वतः गुन्हा दाखल करणार आहे जर तसं निदर्शनास आल्यानंतर.
बर, ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
पाच गटाचा कालावधी राहील ऑब्जेक्शन घेण्यासाठी.
बर बर पा डबल बैल पळाला या संदर्भामध्ये जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल
डबल बैल पळाला तर ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय त्यांनी तो पुरावा घेऊन येणे आणि ऑब्जेक्शन घ्यायला कालावधी शेवटपर्यंत राहील, पूर्ण दिवसभर राहील.
आणि ऑब्जेक्शन घ्यायला कालावधी किती असेल? संपूर्ण दिवसभर असेल. त्याचबरोबर आदतचं मैदान सतरा तारखेला आहे.
हां,
आदत बैलाच्या संदर्भामध्ये जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीचंही असणार नाही?
आदत बैलाच जर आम्ही शंभर टक्के ज्यावेळेस बैल गट पळून येईल त्यावेळेस आम्ही आमचा एक माणूस राहील आणि नंबर टेकर या दोघांना आम्ही चेक करायला लावणार आणि मगच निकाल देणार आहे पुढचा.
बर, त्याचबरोबर सेमीफायनलला ड्रोन उडवला जाईल, फायनलला ड्रोन उडवला जाईल.
सेमीफायनल फायनलला ड्रोन राहणारच.
लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा निर्णय लॉबी टचला निर्णय निकाल दिला जाईल. जर फाटीच्या बाहेर जर पाय पडला किंवा गाडीचा गेलं तर त्याला निकाल बाद दिली जाईल गाडी.
चाक गेलं. मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे, यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने नियम असेल ना?
हो,
त्याचबरोबर या मैदानामधल्या ज्या तांत्रिक त्रुटी अडीअडचणी आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी आदल्या दिवशी सगळ्या पूर्ण केल्या जातील का?
आज झालेतच त्रुटी कुठल्या आजच्या दिवसात आम्ही अजून एकदा उद्या बाईटद्वारे अजून पूर्ण मंदिर ह्याची पाणी ठेवणार आहे. एक किरकोळ सुद्धा आम्ही अडचण सांगायला सुद्धा ठेवणार नाही कोणाला,
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय?
काय काय सुद्धा नाही.
त्याचबरोबर आप्पा, तुम्ही त्याच पद्धतीने सांगितलं ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये, तर पुन्हा एकदा अजून एकदा काय आव्हान करताल?
ऑनलाईन नोंदी शेवटच्या दिवशी काय होतं, प्रत्येक बैल मालिक गडबड करतंय की माझी घ्या. ज्यावेळेस पंचवीस ते पन्नास बैल एंट्र्या होते मोबाईलवर फोन फोनपेद्वारे किंवा गुगल पेद्वारे, जर जास्त जर होत गेल्या तर त्या दिवशी पेमेंट अडकलं जातं, त्रुटी राहते, त्या काय बैल मालकांना चिठ्ठ्या मिळत नाही ते किंवा आम्हाला पैसे त्यांनी जात नाहीत म्हणून तक्रारी करतात. तर आजच्या आणि उद्या या दिवसात शक्यतो जास्तीत जास्त नोंदी कराव्यात, कारण आम्हाला गट लवकरात लवकर काढता येतील. ह्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं.
मैदान किती वाजता सुरू होईल?
मैदान आम्ही परवा संध्याकाळी डिक्लेअर करतो की शक्यतो सकाळी आठच्या आत चालू करणार आहे आम्ही, चार तीन ते चार वाजेपर्यंत फायनल करणार आहे.
किती वाजता सुरू आणि संध्याकाळी किती वाजता फायनल होईल? किती वाजे? कारण दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत आदत.
दुसऱ्या दिवशी बी आहे आणि उशीर कशासाठी करायचा आहे, आठच्या आतच मैदान चालू होणार. गाडी आमची किती जरी झाली तरी आठच्या आतच मैदान चालू करणार आहे.
त्याचबरोबर ओ
ओपनचं मैदान झाल्यानंतर आदतच्या नोंदी ह्या त्या दिवशी चालू राहतील का?
हो, मैदानात या ठिकाणी या मैदानातच आदतच्या नोंदी बी आमच्या त्या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागं नोंदी चालू राहणार आदतच्या.
सुट्टीचे नियम कशा पद्धतीने असणार आहे? सुट्टीला पट्टी असणार आहे.
सुट्टीला पट्टी राहतेच, हम्म.
कॅमेरा आहेत का?
कॅमेरा तिथं बी कॅमेरा आहे, इथं दोन कॅमेरा आहेत.
लाईव्ह कुठल्या चॅनलवर होणार आहे?
एस टी सीवर लाईव्ह आहे.
मैदानाचं ओपनचं समालोचन कोण कोण करणार आहे
ओपनचं समालोचक अं, विकास जगदाळे सर, सुनील मोरे आणि संपत वाघमोडे
आणि आदतचं समालोचन कोण करणार आहे?
तेच करणार आहे.
तेच का.
झेंडा पंच कोण असणार?
झेंडापच धनवडे बापू आणि अं, पप्पू म्हणले.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही पाळणार तसे.
मित्रांनो, या मैदानाचे आयोजक अ, हरिभाऊ देशमुख आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
भाऊ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
या मैदानाचे परमिशन ही उद्याच्याला मिळते.
बर.
उद्याच्याला ग्रुपवर सोडले जाईल.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल?
बैलगाडी मालकांना स नोंद करून जास्तीत जास्त करून सहभागी व्हावं.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
या मैदानाचे आयोजक अशोक भाऊ देशमुख आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये?
ह्या मैदानात आमचं तिसरं पर्व आहे.
हां.
आता ह्याच्या पाठीमागचे दोन पर्व अति एकदम चांगले जा झालेले आहेत आणि हे त्याच्यापेक्षा आम्ही चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर. बर.
आणि तुमची ब जी बैल आहेत ते आमची बैल समजून आम्ही अं, बैलगाडा शर्यत भरवत आहे.
हां. बर, त्याच पद्धतीने तयारी सुरू आहे का?
त्याच पद्धतीने तयारी शंभर टक्के सुरू आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.